साहेब निवडून येणार.
साहेब निवडून येणार आहेत. साहेबच का निवडून येणार आहेत, का असा विश्वास?
साहेबांनी भरपूर विकास केलेला आहे. आंबेगाव तालुक्यात भरपूर विकास केलेला आहे. साहेबांसारखा विकास कोणीच करू शकत नाही.
साहेबांचं पाठिंबा खूप असणार आहे असं म्हणतात. तुम्ही कुठल्या गावचे, नाव काय आपलं?
आम्ही राजनी गावचे आहेत.
काय नाव?
सविता दिलीप उबाळे.
तर या ठिकाणी सभा होती, काय वाटते का एकंदरीत सभेमधून काय वाटते, कसं चित्र दिसतं या ठिकाणचं?
चांगलं दिसतंय चित्र, साहेबांना पाठिंबा आहे.
या ठिकाणी असं बोललं जातं की साहेबांचा पाठिंबा हा कमी प्रमाणात आहे अशी चर्चा होती. काय वाटतं या ठिकाणी आल्यानंतर काय वाटते?
सर, आम्हाला बाकी नाही बोलता येत काही, पण महिलांचा साहेबांना पूर्ण पाठिंबा.
आलते आहे का इथे?
तेच लय आभार आहे, तेच उपकार आहेत आमच्यावरती. सगळ्याच भाऊ बहिणीला देत नाही तर यांनी दिले आणि हा देव माणूस आहे, देव माणसाचा माणूस होऊ शकत नाही. आंबेगावचं दैवत आहे वळसे पाटील साहेब. कोण नाव ठेवणार, नाव ठेवण्यासाठी त्यांच्याकडे जागाच नाही.
विधानसभेचं निवडणुकीचं जे वार आहे ते जोरदार वाहते. तुमच्याकडून कसा प्रतिसाद आहे महिलांकडून?
आमच्याकडे छान प्रतिसाद आहे आणि साहेबांना, दिलीपराव वळसे पाटलांना.
कुणाला प्रतिसाद आहे पण? कोणत्या साहेबांना? का बरं?
त्यांचा लढा पाण्यासाठी, त्यासाठी आम्ही पण त्यांच्या बाजूने ठामपणे उभे आहोत.
या ठिकाणी महायुतीचे सरकार आहे त्याबद्दल तुम्ही खुश आहात का?
हो, खूप खुश आहे. त्यांनी खूप विकास कामं केलेली आमच्यासाठी. लाडकी बहिणींची योजना, सगळ्या योजना खूप चांगल्या प्रकारे आणल्यात आमच्यापर्यंत. आजपर्यंत काही बऱ्याचशा योजना होत्या त्या आमच्यापर्यंत आजपर्यंत काहीच पोहोचल्या नाही. आज भरपूर योजना आज आमच्यापर्यंत पोहोचल्या.
जी लाडकी बहीण योजना आहे त्याबद्दल तुम्ही खुश आहात? किती आतापर्यंत तुम्हाला किती पैसे आलेत?
7,500 आलेत आतापर्यंत.
आणि काहीतरी या ठिकाणी गॅस पण येणार आहे असं म्हटलं जातं, काय सांगशाल?
आलेत ना, गॅसच्या पण योजना आल्यात. वर्षाला 3 सिलेंडर मोफत.
आजीबाई नमस्कार.
नमस्कार.
काय नाव म्हणत आपलं?
बेबी धुमाळ.
बेबी धुमाळ, गाव पिंपळे.
पिंपळे.
तुमच्या भागात कोणाची हवा आहे?
वळसे पाटलांची म्हणा की.
वळसे पाटलांची.
वळसे पाटलांची हवा आहे का?
हो.
का बरं?
त्यांचं भरपूर विकास काम आहे.
काय काय विकास काम आहे?
बहुत सगळ्या पाण्याच्या बायांचा, महिलांचा पाण्याचा हंडा उतरवला, सडकाची विकास कामं केली, शिक्षणाच्या बाबतीत सगळं म्हणजे सगळ्यांचा सगळ्यात हातभार आहे त्यांचा.
म्हणजे त्यांच्या एकंदर तुम्हाला म्हणायचं असं की त्यांच्या माध्यमातून तुमच्या गावामध्ये विकास कामं झालेत.
हो, आमच्या गावात ना शेजारच्या सगळ्या म्हणजे तालुक्यातच विकास केलेला आहे त्यांनी.
अजून काय काय?
आंबेगाव, शिरूर.
तुम्हाला आले का लाडक्या बहिणीचे पैसे?
हो, आले.
किती आलेत?
7,500.
7.5 आलेत. मग तुमचा पाठिंबा कोणाला असणार आहे, देवदत्तजी निकम साहेब का दिलीपराव वळसे पाटील?
दिलीपराव वळसे पाटील.
का बरं?
त्यांनी आम्हाला लाडक्या बहिणीचे 7,500 रुपये दिले.
तुमचं गाव कोणतं आहे?
धुमाळ पिंपळ.
धुमाळ पिंपळे. तुमच्या भागात विकास झालाय का?
हो, विकास झालाय.
कुणाच्या माध्यमातून झालाय?
दिलीप वळसे पाटील यांच्या.
काय काय विकास झालाय?
त्यांनी आता मुलींना शिक्षण मोफत केलं, कामं केली, भरपूर कामं केली, पाणी आणलं गावात, मेन पाईपलाईन केल्या आहे, असं म्हणजे पाणी आले.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव म्हणत आहे आपलं?
निर्मलताई धुमाळ.
निर्मलाताई धुमाळ. गाव?
पिंपळे धुमाळ.
पिंपळे धुमालच. तर तुमच्या गावात कुणाची हवा आहे?
वळसे पाटलांची.
वळसे पाटलांचीच. का बरं?
चांगली कामं केली ना त्यांनी आतापर्यंत.
काय काय विकास कामे केलेत?
पाणी मेन म्हणजे आम्हाला पाणी दिलं, पहिलं पाणी आणलं पाटाला. आता पण हे भरपूर कामं झाल्यात. मग आम्हाला पाणीच नव्हतं त्यावेळेस, मग पाण्याची आम्हाला जास्त गरज होती.
तुमच्या गावातून महिलांचा प्रतिसाद दिलीपराव वळसे पाटील यांना कसा राहील?
भरपूर राहील.
आणि देवदत्तजी निकम यांना?
कमी राहील.
कमी राहील.
हा, केली की भरपूर त्यांनी. आम्हाला पाणी नव्हतं ना पाटाला, पाणी मिळवून दिले. आता पण ते पाण्यासाठी जट पडत्यात.
रोड पाणी, मुलींना शिक्षण, म्हणजे आम्हाला एवढं नाही सांगता येत, पण महिलांना आम्ही जेवढं आहे तेवढं आम्ही सांगू शकतो.
रोड नव्हते आम्हाला गावात रोड सुद्धा नव्हते. रोड पण नव्हते आमच्या गावात, रोड पण आणले, केले त्यांनी.
वैयक्तिक कामं जरी असतील ना, त्यांनी ती पण अशी व्यवस्थित केलेली आहेत. मग न असा समजा कागद आपण घेऊन गेलो तर त्यांनी असा बाजूला सारला नाही, त्याचं काम म्हणजे केलं म्हणजे केलंच.
आता आमचं हे ना
आता पण आमचं पाणी जाऊ नये, आता पण आमची इच्छा आहे की आमचं पाणी जाऊ नये दुसरीकडं, कारण आमचं पाणी न्यायला लय लय लोक जास्त हे आहेत बाहेर. मग आम्हाला
या ठिकाणी जे विरोधी उमेदवार आहेत देवदत्तजी निकम, हे चर्चा करतात की मला एकदा संधी द्या, मी त्या संधीचं सोनं करेल. मग तुम्ही संधी देणार का त्यांना?
नाही नाही, आमचा विश्वास वळसे पाटलावर पूर्ण 100% विश्वास आहे.
दिलीप वळसे पाटील यांच्या 100% विश्वास आहे का?
हा हो, विश्वास आहे आणि असणारे राहणारे दिलीपराव वळसे पाटलांचा विजयच होणार आहे.
ओके, ठीक आहे, धन्यवाद.